नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे वातावरण सुरू आहे. तर अशाच संदर्भामध्ये आज तुम्हाला मी एक इयत्ता सहावीतील दर जुन्या बालभारतीच्या पुस्तकातील पावसाळा आला हा पाठ वाचन करून दाखवणार आहे. तरी सर्वांनी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर मग आप आजच्या पाठाला सुरुवात करूया. आजच्या पाठाचं नाव आहे पावसाळा आला. चिंतामण विनायक जोशी हे विनोदी लेखक होते. विनोदी लेखक म्हणून सर्वत्र परिचित. यांनी मुलांसाठी देखील लिखाण केले आहे. कादंबरी आणि चरित्र लेखनही यांनी केले आहे. एरंडाचे गुऱ्हाळ, चिमणरावांचे चराट, वायफळाचा मळा इत्यादी पुस्तकातून चिमणराव आणि गुंड्याभाऊ या दोन विनोदी व्यक्ती यांनी वाङ्मयात लोकप्रिय केल्या. यांच्या विनोदात कठोरता नाही, प्रखर हल्ला करणे किंवा कडकडून चावा घेणे, तर व्यक्तीच्या रूढीच्या, परंपरेच्या किंवा सामाजिक अवस्थेच्या अनिष्ट अंगावर शस्त्रक्रिया करण्याचे कौशल्य त्यांच्या लेखनातून दिसून येते. पाली भाषेचे तज्ज्ञ बौद्ध धर्माविषयी यांनी जाणीवपूर्वक लेखन केले आहे. या पाठात पावसाळ्यात सामान्य माणसाची छत्रीमुळे उडणारी तिरडा तिरपट वर्णन करताना छत्री ही कोणकोणत्या प्रकारे उपलब्ध होते आणि तिची सार्वत्रिक देवाणघेवाण आपल्या कशी अनुभवायला येते याचे विनोदी वर्णन लेखकाने केले आहे. हा पाठ वायफळाचा मळा या पुस्तकातून घेतलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. धड्याचं नाव आहे पावसाळा आला. पावसाळा म्हटला की कित्येक नवीन खर्चाच्या गोष्टी भेडसावू लागतात. वाहना, छत्र्या आणि पावसाळी कोट का त्या गोष्टी होत्या. वाहना या शब्दाने चेपल्या, पायताने या सर्वांचा निर्देश करून या क्षणभंगूर विश्वासघातकी आणि खर्चाळू पादत्राणाविषयी विश्वासघातकी आणि खर्चाळू पादत्राणाविषयी चार शब्द लिहितो. पायातील वाहन पायात असू द्यावी हीच म्हण प्रचारात का आली? पायातला जोडा पायात असू द्यावा अशी का नाही आली? जोड्याने कधीही रस्त्यान चालताना दगा दिला आहे असे उदाहरण दिसले नाही. वाहनांचे मात्र बंद किंवा अंगठे ऐनवेळी तुटून फजिती होते आणि त्या उचलून घेतल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. एकदा आमच्या मित्राने अगदी अत्याधुनिक सफेद पट्ट्याच्या नवीन वाहनात वाहना खरेदी केल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्यास मालतीबाईकडे चहात जायचे होते. मालतीचा बंगला दूर होता आणि जवळ सायकल नसल्याने तो पायीच जाणार होता. अर्ध्या वाटेत गेल्यावर डाव्या वाहनाचा बंद तुटला. जुन्या पद्धतीच्या वाहनांचे बंद तुटले तर अंगठ्याच्या आधारे तरी चालता येते, पण नवीन चपलांना ही सोय नसते. वाहना दुरुस्त करून घेण्यास गावाबाहेर काही साधन नव्हते. बरे ते फेकून द्याव्यात तर पैसे फुकट.
गेले असते. शेवटी त्याने एक युक्ती काढली. छत्री उघडून तिच्या कांड्यांच्या वर त्या अलगद ठेवून दिल्या. अनवाणी चालण्यास काही कारण पाहिजे होते. तेव्हा त्याने खिशातून हातरुमाल काढून तो पावलाभोवती बांधला. म्हणजे पाहणाऱ्यास वाटावे याच्या पायास काही इजा झाली आहे म्हणून हा अनवाणी चालत असावा. दोन्ही युक्त्या अंमलात आणून तो पुढे चालू लागला. मालतीचा बंगला जवळ आला तोच पावसाचे थेंब पडू लागले आणि मालतीही बंगल्याकडे जाताना पाठमोरी दिसली. तिच्याजवळ छत्री नव्हती आणि पाऊस तर जोरात सुरू झाला होता. दोन चार उड्या मारून त्याने मालतीस गाठले व म्हटले, मालतीताई, छत्री हवी काय? तिने होय म्हणून त्याच्या हातची छत्री घेतली व स्वतःच्या डोक्यावर धरले. पण छत्रीच्या कांड्यांवरती चिखल माखलेल्या चपला असल्याने ती फार जड वाटू लागली. माधव भाऊ, किती रे तुझी जड छत्री लागत आहे? ती म्हणाली. तो म्हणाला, भिजल्यामुळे जड वाटत असेल. ही छत्री म्हणजे दहा शेर वजनाचं ओझंच आहे, असे मालतीने बोलायला आणि चपलातल्या चिखलाची एक खपली तिच्या केसांवर पडायला एकच वेळ झाली. मी धरू का ती? माधवने विचारले. आणखी एक खपली पडली. राहू दे, पण अगं बाई, माझ्या डोक्यात काय पडत आहे सारखं? मालतीने केस चाचपून पाहिलं तो त्या चिखलाच्या खपल्या या कोठून पडतात म्हणून ती वर पाहू लागली. तो तिच्या हालचालीमुळे एक चप्पल टपकन तिच्या डोक्यावर पडली. छत्री फेकून देऊन ती क्रोधाने माधवकडे पाहू लागली. माधव गोठू लागला. दोन्ही चपला रस्त्यात फेकून देऊन तो रडक्या चेहऱ्याने परत गेला. पुन्हा कधीही त्याने चपला वापरल्या नाहीत. नाहीतरी छत्री एक पावसाळ्याबरोबर येणारे संकटच आहे. विसराळू लोकांना नेहमी छत्री विकत घ्यावी लागते. बाहेर पाऊस पडत असला तर यांना छत्रीची आठवण होते. नाहीतर स्नेह्यांच्या घरी, हॉटेलात, नाटक सिनेमागृहात, आगगाडीत जेथे ते जातील तेथे छत्री विसरतात. असल्या विसराळूंचा स्नेह आपण जरूर करावा, म्हणजे त्यांच्या विसरलेल्या छत्र्यांवर आपल्याला गुजराण करता येईल. छत्री वापरून खराब झाली व टाकून द्यावी लागली अशी गोष्ट स्वतः विकत घेतलेल्या छत्रींच्या बाबतीत कोणताही प्रामाणिकपणा करता येणार नाही. पेन्सिल लिहून लिहून झिजली व संपली. स्वतः विकत आणलेले पुस्तक वाचून वाचून फाटले गेले. फाउंटन पेन लिहून लिहून खराब झाले. या गोष्टी जशा अशक्य तशी छत्री वापरून वापरून खराब होणे हे अशक्यच असते. या जिन्नसा वापरून कोठेतरी राहिल्याने किंवा दुसऱ्याने लांबवल्याने किंवा दुसऱ्यास उसन्या दिल्यानेच आपल्याजवळ नाहीशा व्हायच्या असतात. आपल्याजवळ या येण्यालाही हा मार्ग खुला असतो. ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. आता या नियमास अपवादही आहे. माझी छत्री पाहिलीत का? ही सात वर्षे माझी सात वर्षे झाली माझ्याजवळ आहे. मजकडे येण्याच्या पूर्वी ती जुन्या मालकाजवळ एखादे वर्षे तरी असेलच. माझ्या ताब्यात आल्यानंतर एक वर्षाने मी तिची मूठ नवीन बसवून घेतली. दोन वर्षांनी कापड नवे बसवून घेतले. चौथ्या वर्षी काड्या नवीन बसवल्या. पाचव्या वर्षी दांडी बदलून घेतली. मग एका वर्षाने असे झाले की मी मोटाराने साताऱ्यास गेलो होतो. तेव्हा एका सहप्रवाशाची व माझी अशा दोन्ही छत्र्या टपावर ठेवल्या होत्या. उतरताना अंधार झालेला होता व सहप्रवाशांची दृष्टी फारशी तीक्ष्ण नव्हती.
तेव्हा आमची अंतर्बाह्य सुधारणा केलेली छत्री त्याच्या हातात गेली आणि त्याची कोरी छत्री माझ्या हातात आली. या अदलाबदलीचा वर्ष होत आले. सारांश. मी छत्री या विषयावर चार शब्द लिहित आहे. ते अधिकारयुक्त आहेत अशी वाचकांनी खात्री बाळगावी. आपण छत्री घेऊन पावसात चालत असलो आणि आपला बिनछत्रीवाला मित्र आपल्या आश्रयाला आला तर आपण दोघेही भिजून जातो. अशा वेळी आणखी एखाद्या मनुष्यास दयाळूपणाने आपल्या दुसऱ्या बाजूने चालण्यास बोलवावे, म्हणजे आपण कोरडे राहू व दोन बाजूचे मित्र मात्र पांगोळ्याखाली भिजत राहतील. शिवाय दुसऱ्यांदा बोलावलेला आपला आभारी होईल ते वेगळेच. ही युक्ती साफ व्यवहारिक असून सामान्यतर प्रसंगी वापरायची नाही हे सांगावयास नकोच. रेनकोट हा पावसाळ्याबरोबर येणारा निरुपयोगी पाहुणा आहे आणि तो घेतला की खांद्यावर टाकून बिचारा रेनकोट्या दिवसभर चातकापेक्षा अधिक हावरेपणाने पावसाची वाट पाहत गावभर गिरट्या घालत असतो. परंतु मेघराजाच्या कठोर अंतःकरणाला पाझर फुटत नाही. शेवटी पाय दुखू लागले म्हणजे रेनकोट्या आपल्या मित्राच्या घरी जर टेकण्यास जातो. तो मित्राघरी जाऊन बसण्याचा अवकाश की पाऊस सुरू झालाच म्हणून समजावे. पाऊस पाहून रेनकोट्या अंगात रेनकोट चढून मित्राचा निरोप घेऊ लागतो. मित्र, अरे थांब रे जरा, पावसाची सर जाऊ दे. रेनकोट्या, अरे मला आता पावसाचं काय, हा बघ ना नवीन रेनकोट मुंबईहून आणलाय. मित्र, जाशील रे, आईनं तुला चहा ठेवलाय, तेवढा तर घेऊन जाशील.